गेल्या सहा महिन्यांपासून ठाणे शहरात बंद करण्यात आलेली टोईंग व्हॅन पुन्हा सुरू केल्यानं ठाणेकरांमध्ये अतिशय संतापाचं वातावरण पसरलंय. शहरात पार्किंग करण्यासाठी सोय नसताना ठाणेकरांवर बेकायदेशीर पद्धतीनं टोईंग व्हॅन लादली जाते. त्यामुळे आधी पार्किंग धोरण राबवा, मग टोईंग व्हॅनचं नाटक करा असा इशारा देत टोईंग व्हॅन बंद करा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केली आहे. शिवसेना पक्षातर्फे ठाणेकरांच्या वतीनं आज वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांना आज पत्राद्वारे निवेदन देण्यात आलं. ही टोईंग व्हॅन पद्धत कायदेशीर असल्याचं उपायुक्त पंकज शिरसाट यांनी सांगितलं. त्यावर काही पदाधिकाऱ्यांनी टोईंग व्हॅन सुरू करण्याचं टेंडर काढलं आहे का, टेंडर प्रक्रिया पारदर्शक पद्धतीनं राबवली का, अशा अनेक प्रश्नांचा भडीमार केला. यावेळी उपायुक्त पंकज शिरसाट यांच्याकडे कोणतंही उत्तर नसल्याचंही दिसून आलं. दरम्यान आम्ही मुदतवाढ दिली आहे असं कारण पुढे करून चालढकल केल्याचं निष्पन्न झालं. ठाणे महापालिका आणि वाहतूक शाखा यांच्या सहमतानं ज्या पद्धतीनं शहरांमध्ये दुभाजक टाकण्यात आल्यानं वाहनं उभी करण्यात अडचणी होत आहे, नागरिकांसाठी ठिकठिकाणी पार्किंगची सोय का उपलब्ध नाही असा सवालही यावेळी उप करण्यात आला. त्यामुळे पहिलं पार्किंगचं धोरण निश्चित करा. शाळा, कॉलेज, मेडिकल, हॉस्पिटल अशा अतिमहत्त्वाच्या ठिकाणी टोईंग व्हॅन चालवली जाणार असेल तर आमचा विरोध असणार अशी रोखठोक भूमिका पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे.
साठी आज आपण वाहतूक शाखेच्या उपायुक्तांची भेट घेतली. काय नेमकं भेटीदरम्यान झालं आणि शिवसेनेची भूमिका काय असणार?
पहिली गोष्ट म्हणजे गेले अनेक वर्ष या टोईंगचा नागरिकांवरती एक दबाव येतोय की घरातून ज्यावेळेला आपण गाडी घेऊन बाहेर जातो, टू व्हीलर म्हणा किंवा किंवा फोर फोर व्हीलर म्हणा, तर ती गाडी आपली उचलतो बिचारा माणूस कुठे गेला, एखाद्या दुकानात गेला किंवा हॉस्पिटलमध्ये गेला किंवा आणखीन काय औषध के केमिस्ट वाल्याकडे गेला, तर त्याला एक टेन्शन असतं की माझं गाडी उचलू उचलून जाईल उचलली जाईल. नुसती उचलली जाते ते जाते, परंतु ती गाडी कुठे नेली जाते त्याची पण त्या बिचाराला माहिती नसतो. तो त्याच्या वैयक्तिक टेन्शनमध्ये असतो, घरच्या टेन्शनमध्ये, हॉस्पिटलमध्ये समजा त्याचा कोण पेशंट असेल त्याच्यात, तर त्या गोष्टीचा पण विचार व्हावा याच्यासाठी आम्ही साहेबांशी डिस्कस केलं. दुसरी गोष्ट, आज ठाण्यामध्ये नौपाडा एरिया आहे, गोखले रोड आहे, आज अनेक दुकानं आहेत. बिचारे त्या लोकांनी करोडो रुपये टाकून ही दुकानं ते लोक चालवत आहेत, परंतु त्यांच्या दुकानाच्या जवळ जर एखादी एक दोन गाड्या लागल्या तर त्या उचलल्या जातात. तर त्यांना कुठेतरी रिलीफ मिळावं की कमीत कमी दोन चार गाड्या तरी त्यांच्या दुकानासमोर लागाव्या की जेणेकरून त्यांचा पण धंदा होईल आणि एक पब्लिकला पण त्याची सेवा मिळेल. तर ह्या गोष्टीची आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी सकारात्मक त्या विषयावरती आमच्याशी बोलणी केलीत. आणि जर त्याच्यातून समजा त्यांनी जर टोईंगला पहिला पहिली गोष्ट आम्हाला आमचा विरोध नाही आहे, टोईंग असावी की जेणेकरून कुठे एमर्जन्सी काही गाड्या बंद पडतात किंवा काय त्या उचलण्यासाठी, परंतु पार्किंग केलेल्या गाड्या जर त्रास देत असतील तर त्या उचलण्या ते ठीक आहे, परंतु कुठलाही अडथळा नसताना एखाद्या गल्लीत बोळामध्ये किंवा साईडला कोणी गाडी लावली आहे आणि एखाद दुसरी गाडी आहे ती पण उचलली जाते, तर त्याच्यावर कुठेतरी बंधन यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आज शाळे शाळेचा वेळ असतो तर त्यावेळेला सर्व पालक काही आपल्या मुलांना शाळेमध्ये घेऊन येतात, गाडी बिचारे लावतात आणि त्याला रस्ता क्रॉस करून किंवा सोडण्याचा प्रयत्न करतात, परंतु आले रस पाठीमागे आले का तर त्याची गाडी नसते. हे पण कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. हॉस्पिटल आहे, मला स्वतःला हॉस्पिटलचा असा अनुभव आहे, मी एका माणसाला अटॅक आला म्हणून मी गोडबोले हॉस्पिटलमध्ये त्याला मी ॲडमिट केला ॲडमिट केला त्याला अटॅक आलेला, त्याला ट्रीटमेंट चालू होईपर्यंत मला अर्धा एक तास लागला, परंतु मी नंतर बाहेर आलो तो बघतो तो माझ्या गाडीला जामर लावलेला. तिथे त्या पोलिसाला मी सांगितलं की असं असं आहे, तर ते त्यांनी मला सगळी उडवाउडवीची उत्तरं दिली. शेवटी मला पण त्या माणसाचं थोडीशी टेन्शन होतं की त्याचं काय होईल, मी माझ्या खिशातले पैसे भरले आणि मी निघून आलो आणि त्याला पुढे मदत करण्यासाठी परत आतमध्ये गेलो. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आता साहेबांशी आम्ही डिस्कस केल्या आणि त्यांनी सहकार्य करण्याचं ठरवलेलं आहे. आता बघू पुढे काय होतंय, आणि जर हे असं नाही झालं तर आम्ही आमच्या शिवसेनेच्या पद्धतीने जे काय करायचं ते आम्ही आंदोलन करू. ठीक आहे.
गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांचा प्रवास सुखकर करण्याची ग्वाही खासदार नरेश म्हस्के यांनी दिली होती. त्यांच्या पाठपुराव्यामुळे गणेशोत्सवानिमित्त ठाणे रेल्वे स्थानकात कोकण रेल्वेच्या तिकिटा तिकिटासाठी दोन अतिरिक्त आरक्षण खिडक्या सुरू होणार आहेत. खिडक्यांची संख्या वाढल्यानं गणेश भक्तांची वेळ आणि रांगेत उभे राहण्याची दम दमछाक कमी होणार आहे. अतिरिक्त खिडक्या वाढवल्याबद्दल खासदार नरेश म्हस्के यांचं कोकण रेल्वे प्रवासी संघटनेने आभार मानलेत. गणेशोत्सव हा कोकणवासियांचा जिव्हाळ्याचा विषय. नोकरी आणि उद्योगधंद्यानिमित्त लाखो कोकणवासीय ठाणे, मुंबई आणि उपनगरात स्थायिक झालेत. कोकणी माणूस जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात असू द्या, गणपतीला दरवर्षी तो गावी जातोच. गणपतीसाठी बहुसंख्य कोकणवासीय कोकण रेल्वेचा पर्याय निवडतात. मात्र आरक्षण खिडक्यांची नगण्य संख्या आणि लांब रांग यामुळे कोकणवासीय मेटाकुटीला येत आहेत. हीच बाब लक्षात घेऊन कोकण रेल्वे प्रवासी संघटनेनं ठाणे रेल्वे स्थानकात आरक्षण तिकीट खिडक्या वाढवण्याची मागणी गेल्या चार वर्षांपासून लावून धरली होती. खासदार म्हणून निवडून आल्यानंतर संघटनेनं ही मागणी नरेश म्हस्के यांच्याकडे करताच अवघ्या काही तासातच हा प्रश्न मार्गी लागलाय.
खासदार नरेश म्हस्के यांनी मध्य रेल्वेकडे सात मे रोजी या संदर्भात पत्रव्यवहार केला होता. या पत्राची तातडीनं दखल घेत दोन जून रोजी मध्य रेल्वेचे अप्पर मंडल रेल प्रबंधक तरुण कुमार यांनी पत्राद्वारे दोन अतिरिक्त आरक्षण तिकीट खिडक्या ठाणे रेल्वे स्थानकात सुरू करत असल्याची माहिती दिली. वीस जून दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यान या दोन अतिरिक्त आरक्षण खिडक्या सुरू राहणार आहेत. सध्या चार आरक्षण खिडक्या कार्यरत असून दोन अतिरिक्त खिडक्या सुरू होणार आहेत. सहा आरक्षण खिडक्यांमुळे आता कोकणवासियांचा वेळ वाचणार असून रांगेत जास्त वेळ ताटकळत राहावं लागणार नसल्यानं प्रवासी संघटनाने आनंद व्यक्त केलाय. आपल्या खासदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये खासदार नरेश म्हस्के यांनी अनेक रेल्वेविषयक प्रश्न मार्गी लावले असल्याबद्दल रेल्वे प्रवासी संघटनेनं समाधान व्यक्त केलंय. काँग्रेसचे नेते आणि माळी समाज मंडळाचे माजी अध्यक्ष स्वर्गीय सचिन शिंदे यांचं गेल्या वर्षी अठरा जून रोजी अल्पशा आजारानं निधन झालं असून त्यांना जाऊन आता एक वर्ष पूर्ण झाले. सहा जून रोजी तिथीप्रमाणे त्यांचा प्रथम पुण्यस्मरण दुपारी बारा ते दोन या वेळेत राजहॉल कॉपिनेश्वर मंदिराच्या बाजूला आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण, शिवसेना ठाणे लोकसभेचे संपर्क प्रमुख मनोज शिंदे, शिवसेनेचे माजी नगरसेवक पवन कदम, माळी समाज मंडळाचे अध्यक्ष नवनीत सिनलकर, शिवसेनेचे रमाकांत पाटील, काँग्रेस सेवा दलाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष रवींद्र कोळी, भालचंद्र महाडिक, राहुल पिंगळे, राकेश पुर्णेकर, स्वप्नील भोईर तसंच इतर कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राहून स्वर्गीय सचिन शिंदे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी सचिन शिंदे यांच्या पत्नी प्राजक्ता शिंदे यांनी सचिन शिंदे यांनी उभं केलेलं समाजकार्य हे आम्ही सचिन शिंदे प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून सदैव करत राहू, हीच त्यांना आदरांजली ठरेल असंही सांगितलं. यावेळी विक्रांत चव्हाण, मनोज शिंदे, पवन कदम, रमाकांत पाटील, राहुल पिंगळे यांनीही त्यांच्या आठवणींना उजाळा देत आदरांजली वाहिली.
वर्षश्राद्ध आहे, आज काय भावना आहे?
सचिन माझा राजकारणातील सहकारी जरी असला तरी भावापेक्षा कमी प्रेम माझ्यावर त्यांनी केलं नाही आणि मी त्याच्यावर कधी केलं नाही. आज वर्ष झालं वर्ष झालं तरी मला अजूनही हे मनाला पटत नाही की तू माझ्यातनं निघून गेला आहे. तो नेहमी माझ्या अवतीभोवती अनेक मोमेंटला, अनेक क्षणाला असा तो जाणवतो. आज इथे आल्याला आल्यावर जाणवलं की वर्ष वर्ष आहे आणि त्याचं वर्षश्राद्ध आहे. आज आमच्या वहिनी आहेत, त्या त्याचा वसा पूर्ण घेऊन पुढे कामाला लागलेल्या आहेत आणि त्याच्या मागे पूर्ण पक्ष हा विषय नसून त्याच्या मागे त्याचे सर्व सहकारी मित्र सतत त्याच्या कुटुंबाच्या मागे आणि इतर कामामध्ये वगैरे त्याचं स्मरण सतत करत असतात. आज मी त्याला आदर आदरांजली वाहतो. आज सचिन असतात तर काहीतरी वेगळं चित्र असतं.
गोवा येथून छुप्या मार्गानं महाराष्ट्रात विक्रीसाठी आणलेला सुमारे तीस लाख रुपयांचा विदेशी दारूचा साठा ठाणे गुन्हे शाखा घटक एकच्या पथकानं जप्त केलाय. या कारवाईत चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. गुप्त माहितीच्या आधारे डोंबिवली पूर्व येथील सुदामवाडी परिसरात पोलिसांनी सापळा रचून महिंद्रा बोलेरो पिकअप या वाहनासह अडवलं. तपासणी दरम्यान वाहनात विविध ब्रँडच्या विदेशी मद्यांच्या बाटल्या आढळून आल्या. चालक श्रीकांत तोकडे याच्याकडे कोणतेही वैध कागदपत्र नसल्यानं पुढील चौकशीअंती पांडुरंग निवास चाळीत एका घरातून मोठ्या प्रमाणावर मद्यसाठा, बनावट लेबल्स, हीटगन्स आणि प्रिंटर मशीन आढळून आले. या कारवाईत अठरा हजार दोनशे नव्वद मद्याच्या बाटल्या, तीन heat guns, mini printer machine, बनावट लेबल्स आणि वाहन असा एकूण तीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. डोंबिवली पोलीस ठाण्यात दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अटक आरोपींना नऊ जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर पुढील तपास ठाणे गुन्हे शाखा करत आहे.
लाखांचा मुद्देमाल केला, काय यांचं मोडत होतं?
गुन्हे शाखा ठाणे शहरचे घटक एकचे इन्चार्ज सचिन गायकवाड यांना गोपनीय माहिती मिळाली होती की डोंबिवली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नेरुळकर अ, रोड सुदामवाडी या ठिकाणी गोवा येथे बनवली जाणारी विदेशी दारू जी महाराष्ट्रामध्ये विक्रीसाठी ज्याला बंदी आहे असे अ, दारूच्या बॉटल्स त्या ठिकाणी आणून त्याचं लेबल, त्याचं पॅकिंगचं जे मटेरियल आहे ते सर्व चेंज करून अ, महाराष्ट्रामध्ये विक्रीसाठी असलेले जे अ, अधिकृत लेबल आहे ते त्याच्यावर लेबल आणि रिपॅकिंग करून त्याची विक्री अ, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी त्या दारूची विक्री होत आहे अशी माहिती त्यांना मिळाली होती. त्या अनुषंगानं अ, घटक एकचे इन्चार्ज पी I Sachin Gaikwad यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये त्याचबरोबर पी एस I Ghuge आणि त्यांच्या टीमने अ, त्या ठिकाणी जाऊन छापा कारवाई केली, ज्यामध्ये अ, घटक एकच्या अ, टीमला एकूण अ, जवळपास साडेचारशे विदेशी दारूचे बॉक्स मिळाले. अ, जवळपास अठरा हजारपेक्षा जास्त विदेशी दारूच्या त्या बॉटल्स आहेत. त्याचबरोबर प्रिंटिंग मशीन, प्रिंटिंगसाठी लागणारे साहित्य, हॉट एअर गन आणि इतर काही साहित्य जे छपाईसाठी किंवा लेबल चिकटवण्यासाठी जे काही वापरण्यात येत होतं असं साहित्य देखील त्या ठिकाणी मिळून आलं. जवळपास पन्नास लाखाचा अंदाजे पन्नास लाखाचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आला आहे. त्यामध्ये एकूण चार आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. त्या आरोपींना अं, मान्य न्यायालयासमोर हजर केलं असता त्यांना नऊ तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे.
ठीक आहे, टोळी आहे का सर यांचं काय
काही समावेश आहे का? एवढा जो माल आहे.
अ, हा जो माल आहे तो गोवा राज्यातून ते आणत होते आणि इथं त्याचं रिपॅकिंग आणि रिलेबलिंग करत होते. आणि महाराष्ट्रामधले बऱ्याच जे वाईन शॉप आहेत, ठाणे जिल्ह्यातील असतील किंवा आजूबाजू परिसरामध्ये जे काही वाईन शॉप आहेत, त्या वाईन शॉपमध्ये हे महाराष्ट्रातील जी विक्री किंमत आहे, एम आर पी किंमत आहे, त्या किमतीचं ते लेबल लावून ते विकत होते. त्या अनुषंगाने ते फायदा कमवत होते. याच्यामध्ये अजून म-, मुख्य जे इतर आरोपी आहेत ते पण असण्याची शक्यता आहे. वाईन शॉप मालक असतील किंवा ज्या ठिकाणी त्यांनी विक्री केलेली आहे किंवा हे गोव्यामधून महाराष्ट्र राज्यामध्ये बॉर्डर क्रॉस करण्यासाठी ज्यांनी मदत केलेली आहे ते आरोपी देखील अजून याच्यामध्ये अटक होतील किंवा त्या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करत आहे.
हेरगिरी प्रकरणात अटक केलेल्या रवी वर्मा याला ठाणे न्यायालयानं चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. आता त्याची रवानगी ठाणे कारागृहात झाली आहे. आजच्या तपासाच्या वेळेस रवी वर्मा याला एका मुलीनं दोन हजार रुपये पाठवले होते, त्याबद्दल सर्व प्रकारची माहिती घेण्यात आली. न्यायालयानं कुठल्याही प्रकारचं म्हणणं आहे रवी वर्मा याच्या वकील यांचं ऐकून घेतलं नाही आणि रवी वर्माला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. यापूर्वी देखील रवी वर्मा यांनी जी काही हेरगिरी केली होती त्यामुळे त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आला होता. रवी वर्माच्या अकाउंटला फक्त दोन हजार रुपये आले होते. केवळ प्रकल्पाच्या मदतीसाठी तसंच लहान मुलीला खाऊ खाण्यासाठी हे पैसे दिले होते, असे रवी वर्माचे वकील रुपाली शिंदे यांनी सांगितलं.
विरुद्ध पाक पाकिस्तान बरोबर काही धागेदोरे लागलेले आहेत असा कुठलाही ठोस पुरावा पोलिसांना प्राप्त झालेला नाही.
मॅडम, सिंगल सर नावाचे एक व्यक्ती समोर ज्या व्यक्तीशी हा बोलत होता, रवी वर्मा बोलत होता आणि त्याने काही अ, गुप्त ठिकाणाची आणि प्रतिबंधित क्षेत्राची माहिती देखील पाठवलेली आहे त्यांना, त्याबद्दल देखील रिमांडमध्ये अ,
सिंगल सर असं कुठलंही नाव नव्हतं, केवळ सर हा एक उल्लेख आहे आणि आपण आपल्या सिनियर्सना वगैरे सर म्हणूनच बोलतो, मॅडम म्हणून बोलतो. त्यामुळे सर ह्या एका शब्दावरती कुठपर्यंत कुणाला पकडता येईल किंवा त्याच्या मागे जाता येईल याच्याबद्दल आम्हाला शंका वाटते. आणि अशी कुठली व्यक्ती पाकशी रिलेटेड किंवा त्या ह्या गुन्ह्याच्या संदर्भात नाही.